नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा येण्यासाठी सोप्या वास्तू टिप्स तुम्ही नक्की घरामध्ये या वास्तू टिप्स पाळून बघा, तुम्हाला याने लाभ होईल. मित्रांनो, घरामध्ये जाळ्या, जडमटे, कोळ्यांची घरटी लागू देऊ नका. जाळ्या जडमटेमध्ये राहू केतू या पापग्रहांचे अस्तित्व असते. झुरळे, मुंग्या, ढेकून, पाली हे घरात होणे म्हणजे अशुभाचे संकेत आहेत. वेळीच्या वेळी पेस्ट कंट्रोल करावे. मित्रांनो, घरामध्ये देवांचे फोटो भिंतींवर टांगून ठेवू नये, त्यांचे पावित्र्य भंग होते. घराच्या मुख्य दरवाजा जवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. खराब झालेल्या वस्तू, शिळे अन्न, भुरा लागलेले खाद्यपदार्थ यांचा संग्रह करू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढते. घरामध्ये स्वयंपाकघर किंवा इतर ठिकाणी असलेल्या नळातून पाणी टपकणार नाही याची काळजी घ्यावी. पाणी टपकणे अशुभ मानले जाते. घरामध्ये किंवा घराच्या बाहेर चप्पल, शूज कधी पालथ्या पडू देऊ नयेत. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढून त्याचा त्रास आपल्याला आणि आपल्या परिवाराला होतो. घराच्या मुख्य दरवाजासमोर आरसा असू नये, कारण मुख्य दरवाजातून चांगली ऊर्जा बाहेर आरशामुळे परावर्तित होते. मित्रांनो, नवीन जागी जर आपलं मन रमत नसेल किंवा कोणत्याच कार्यात यश येत नसेल तर घराला रंगरंगोटी करावी. घरातील अडगड भंगार बाहेर काढून टाकावात. मित्रांनो, हसरा हॅप्पी मॅन घरात असेल तर हे सकारात्मक दृष्टिकोन, उत्साह व आनंदी जीवनाचे प्रतीक मानले जाते. हे प्रतीक घरात ठेवल्यामुळे दुःख दूर होऊन आनंदी राहण्यासाठी प्रेरणा मिळते. हसरा हॅप्पी मॅन घराच्या मुख्य दरवाजासमोर तोंड करून ठेवावा. मित्रांनो, देवावर वाहिलेली फुले, हार म्हणजेच निर्माल्य घरामध्ये ठेवणे चांगले नसते. त्यांना लगेचच वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. तर मित्रांनो, ह्या काही छोट्या छोट्या सोप्या वास्तू टिप्स होत्या. याचे पालन आपण घरामध्ये करायला पाहिजे, याचा लाभ आपल्याला नक्कीच होतो. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.